महाशिवरात्रीनिमित्त कृपेश्वर महादेव मंदिर रांजोना इथं भाविकांची मोठी गर्दी. वसमत तालुक्यातील रांजोना इथं कृपेश्वर महादेव मंदिर भोरे यांचा मळा या ठिकाणी परंपरागत आधुनिक काळापासून महादेवाची पिंड होती. या महादेवाची ओळख वाण्याचा महादेव म्हणून केली जात असे. परंतु महादेवाच्या पिंडीचं रूपांतर भोरे परिवारानं व पुरोहित परिवारानं बदल करायचं ठरवलं व त्यानिमित्तानं त्यांनी महादेवाच्या पिंडीचं परिवर्तन करून त्या ठिकाणी भव्य असं मंदिर स्थापन केलंय. महादेवाच्या पिंडीची नवीन स्थापना देखील केली आहे. या स्थापनेनिमित्त पंचक्रोशीत सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाची, कीर्तनाचे व महाशिवरात्रीला रात्रभर शिवलीला अमृतांचं प्रवचन करून महाशिवरात्रीनिमित्त फराळाचं आयोजन केले होते. दुसऱ्या दिवशी महाप्रसादाची देखील आयोजन केलंय. महादेव जागृत देवस्थान असून आपल्या मनातील इच्छा पूर्ण करणारा महादेव आहे असे अनेक भाविकांचं मत आहे. त्यामुळे मोठ्या भक्तिभावानं या ठिकाणी दर्शनासाठी व महाप्रसादासाठी भक्त येतात. असेच जर करत राहिले तर पुढे चालून या महादेव मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त करून त्या ठिकाणी पुढच्या महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरवण्याचा संकल्प मोरे परिवाराने व्यक्त केलाय. या संदर्भात प्रतिनिधींनी घेतलेल्या भाविकांच्या प्रतिक्रिया पाहूया. यासाठी Dhumakul Maharashtra News वसमत तालुका प्रतिनिधी बालाजी पांचाळ, वसमत.
व्हिडिओ करा, व्हिडिओ करा. महाशिवरात्रीनिमित्त आपण रांजोना या महादेव मंदिरा ठिकाणी आलेलो आहे. या महादेव मंदिराचं महत्त्व काय आणि महादेव मंदिर कधीपासून स्थापन झाले, या महादेव मंदिराचं म्हणजे नेमकं काय वाटतं तुम्हाला या संदर्भामध्ये?
याची नेमकी जर स्थापना जर म्हणसाल तर ती आपल्याला सांगता येणार नाही, कारण की हे पूर्वीपासूनच आमच्या वडिलोपार्जित आहे. त्यामुळं आम्हाला कोणालाच याची कधी स्थापना झाली हे सांगता येत नाही निश्चितपणे. परंतु दरवर्षी आमच्या परिवारातर्फे किंवा गावातील जे काही आमचे आजूबाजूचे जे काही शेतकरी आहेत सर्वांच्या सहकार्यातून दर महाशिवरात्रीला महाशिवलीलामृत ग्रंथाचे पारायण होते, तिची कथाचा अर्थ सांगितला जातो. बरेचसे भाविक येतात त्या ठिकाणी ऐकण्यासाठी. आणि महाशिवरात्री जर झाली त्या दिवशी त्या रात्री हा कार्यक्रम असतो आणि दुसऱ्या दिवशी मग जेवाय सर्व लोकांना भोजनाचा कार्यक्रम असतो.
या महादेव मंदिराचं नेमकं जागृत देवस्थान आहे असं म्हणून ओळख आहे, याच्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटते?
नक्कीच जागृत देवस्थान आहे, कारण की बऱ्याचशा अशा लोकांचे काही अनुभव आहेत की त्यांनी त्यांचं जे काही समजा मनोकामना होत्या त्या इथं आल्याच्यानंतर देवाला प्रार्थना केल्याच्यानंतर पूर्ण झाल्या असं बऱ्याचशा लोकांकडून आम्ही ऐकलेलं आहे. त्यामुळं याला आपल्याला असं म्हणता येणार नाही की हे जागृत देवस्थान आहे.
या महादेव मंदिराचं महत्त्व काय आहे तुम्हाला माहीत आहे का?
तुम्ही सांगितलं असतं तर माहीत होतं.
या महादेव मंदिराचं नेमकं महत्त्व काय आहे, कधीपासून याची स्थापना झाली, याच्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटते?
स्थापनाचं काय माहीत नाही, पण देवाचं महादेवाचं कोणी बी करावं, पूजा आरती हे सगळं करावं, त्याला फळ भेटणारच. खरोखरच सगळ्यांनाच करावं, एवढंच सांगते मी.
या महादेव महाशिवरात्र होती, महाशिवरात्रीनिमित्त या महादेव मंदिरामध्ये कोणकोणते कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं?
आयोजन रांगोळी काढणं, हार करणं, दिवे लावणं, पोथी वाचिणं, रात्रीभर आम्ही जागरण केलं. हो, एवढे केलं.
या हे मंदिराच्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तात्या तिकट करा पुन्हा. वसमत तालुक्यातील रांजोना या ठिकाणी भोरे यांच्या शेतामध्ये आहे. त्यांच्या शेतामध्ये जागृत असं देवस्थान आहे महादेव मंदिर. या महादेव मंदिराच्या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्तानं महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित होतो. रात्रभर शिवलीला अमृताचं पूजन होते व पारायण देखील होते. याच्या संदर्भामध्ये आपल्या गावातील काही भाविक भक्त मंडळी आहे. भाविक भक्त मंडळाला मी असं विचारू शकतो की आपल्या मंदिराचं नेमकं महत्त्व काय आणि नेमके किती दिवसापासून याचं कार्यकाळ चालू आहे, काय वाटतं मला याच्या संदर्भात, महादेव मंदिराच्या संदर्भामध्ये?
काय म्हणतात.
याच्याविषयी आम्हाला <clears throat> काहीच माहीत नाही. पहिले जे आमचे आजे पणजे होते त्यावेळेपासून ते अगोदर वट्यावर महादेव होता. आता आम्ही पिंड होती. आता मंदिर बांधकाम करून नंतर आम्ही मंदिरामध्ये घेतलेली आहे. म्हणजे हे लई पुरातन, पहिलंच पुरातन आहे. आणि नवसाला पावणारा <clears throat> Mahadev आहे, कृपेश्वर महादेव मंदिर रांजोना.
महादेव मंदिराच्या संदर्भात या महादेव मंदिराच्या संदर्भामध्ये तुमची पुढचं भविष्यामध्ये काय इच्छा आहे, तुम्हाला काय वाटते, काय करावं?
भविष्यामध्ये आता इथं नवसाला पावणारा असल्यामुळं इथं पब्लिक आता जास्तच वाढायली आणि माणसं आता वाढत वाढत जाणार आहोत इथून पुढे. इथं जत्रा आहे भरली तर चांगली गोष्ट आहे. आणि आम्हाला फक्त एक आमदार साहेबाकडून एकच विनंती आहे की आम्हाला इथून इतक्यात रोड जर झाला गावकरी मंडळीच्यातर्फे तर चांगलं होईल.
आणखी दुसरी भाविक मंडळी आहेत, तर महादेव मंदिराच्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटते?
काय नाही, बरं वाटतं की इच्छा आहे आमची एवढीच की खरं ते म्हणाले तसेच महादेव मंदिर नवीन बांधलेलं आहे, स्थापना झाली यंदा. भाविक भक्त बरे येतात, शिवला रात्रभर वाचितात, सकाळ महाप्रसाद घेतात. पुन्हा एवढी इच्छा आहे की खरं ते म्हणले तसे एक रोड करून द्या महादेवापर्यंत आम्हाला. आमल्या बसरा यात्रा भरा म्हणून अशी इच्छा आहे. तुम्ही आम्हाला काहीतरी मदत केली तर करूच मग आम्ही.
या महादेव मंदिराचं महत्त्व काय?
महत्त्व खरोखरच आहे. जे नवस करतात त्याला पुरवीत आहे देव, त्याच्यामुळं सगळेच भाविक भक्त बखळ वाढलेले आहेत. त्याच्यानं आता जत्रा भरण्याचा एक हे केलं आहे.
नाही बोलायचं नाही.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.